जगभरात हृदय दिनानिमित्त हृदय सशक्त करण्यासाठी प्रोत्साहित केलं जातं. दैनिक दिव्य मराठी आणि एसीएस हॉस्पिटल यांच्यातर्फे एकोणतीस सप्टेंबर रोजी सकाळी ते सहा ते आठ वाजेपर्यंत हृदयाच्या उत्तम आरोग्यासाठी वॉकेथॉनचे आयोजन केले होते.
सर्वप्रथम आपण सर्वजण रिफ्रेशमेंट घेऊया. रिफ्रेशमेंटची सोय खाली बेसमेंटमध्ये करण्यात आलेली आहे. रिफ्रेशमेंट नंतर कार्डियक इव्हॅल्युएशनसाठी ई सी जी आणि बी पी चेकिंगची सोय खालीच करण्यात आलेली आहे. लेडीजसाठी ई सी जी आणि
सिद्धेश्वर देवस्थान मंदिर परिसरापासून या वॉकेथॉनला सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, फौजदार चावडी पोलीस स्टेशन, एसीएस हॉस्पिटल, भैया चौक येथे या वॉकेथॉनचा समारोप झाला. वॉकेथॉन झाल्यानंतर एसीएस हॉस्पिटलमध्ये हृदय तपासणी शिबिर घेण्यात आले. या हृदय तपासणी शिबिराचे उद्घाटन सोलापूर विकास मंच सदस्य केतन शहा यांच्या हस्ते पार पडले. हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टरांनी प्रत्येकाने हृदय निरोगी कसे ठेवावे याविषयी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे, सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे धर्मराज काडादी, दैनिक दिव्य मराठीचे संपादक नितीन फलटणकर, सोलापूर विकास मंचचे केतन शहा, माजी नगरसेवक विनोद भोसले यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पेशंट कुठलाही माणूस तुम्हाला रस्त्यावर किंवा घरामध्ये अं, बेशुद्ध वा दिसला, मग त्याला कसं तुम्ही बघणार, कसं तुम्ही त्याचे हृदयाचे म्हणजे ठोके आहेत का नाही, आणि ठोके नसतील तेव्हा तुम्ही सी पी आर लगेच कसं चालू करू शकता, हे तुम्हाला इथं प्रात्यक्षिक अं, दाखवलं जाईल. तर ह्याच्यासाठी व्हॉलेंटियर्स लागणार आहेत. तुम्हाला कसं आहे, काही जण तुम्ही पुढे येऊ शकता. ह्याच्यात कसं करायचं, कसं बघायचं ते तुम्हाला सांगू इच्छितो. काही जण पुढे येऊ शकता.
तर सगळ्यात प्रथम म्हणजे पेशंटचे श्वास आहे की नाही ते बघायचं आहे. पेशंट थोडंसं हां, जो बेशुद्ध माणूस आहे त्यांनी श्वास चालू आहे की नाही ते बघायचं आहे. श्वास चालू आहे की नाही बघायचं आहे ना. नंतर व्यवस्थित एका व्यवस्थित हार्ड जागेवर झोपायचं आहे, सरळ झोपायचं आहे. मानेला थोडं वरती.